यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातच अवकाळीनं धुमाकूळ घातला. त्यामुळे अनेक नेत्यांनी पावसात भिजत भाषणं केली. अजितदादांनी देखील आपल्या काकांचा साताऱ्यातला कित्ता शिरूरमध्ये गिरवला. मात्र या अवकाळी पावसात भिजण्याचा लोकसभेत किती फायदा होणार याचा हा स्पेशल रिपोर्ट. काकांसारखी पुतण्याची ही पावसात बॅटिंग.
जातात तो त्यांना गेल्याशिवाय इलाज.
साताऱ्याची शिरूरमध्ये पुनरावृत्ती होणार?
तुमचा हा निधी जर परत जात असेल अमोल कोल्हेंना, अमोल कोल्हे तुमचा
अवकाळी भिजल्याचा फायदा की फटका? ऐन निवडणुकीत अवकाळी पाऊस बरसू लागलाय. अनेक ठिकाणी सभा आणि रॅली रद्द करण्याची वेळ राजकीय पक्षांवर आली आहे. मात्र बारामतीचा किल्ला लढवून आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मैदानात उतरलेल्या अजित पवारांनी प्रतिष्ठेच्या शिरूर लोकसभा मतदारसंघात भर पावसात सभा घेतली. प्रचाराचा अखेरचा दिवस, त्यात पावसाचं सावट. चाकणमध्ये सभेचं आयोजन केलंय. कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले. त्यांचा हिरमोड होऊ नये म्हणून अजित पवारांनी आपल्या काकांची साताऱ्यातल्या सभेची पुनरावृत्ती करत भर पावसात भाषण केलं. अजितदादा स्टेजवर असल्यामुळे आढळराव रुपाली चाकणकर यांनाही स्फूर्ती मिळाली आणि त्यांनी पावसात भिजत भाषणं ठोकली.
शिरूरचा पूर्ण विकास हा 100% झालेला आहे का? आणि जर
ए खासदारा, तू आता ज्याला नेता मानलं त्यांना दोष देणार आहे का? अजित पवारचं नाव घेतो, काय वाटायला पाहिजे तो? या पद्धतीने मी खपून घेणार नाही. आहे तोपर्यंत सरळ आहे. जर कोणी वाकड्यात शिरला तर त्याचा पुरा बंदोबस्त केल्याशिवाय गप्पा बसणार नाही. बिबट्याच्या समोर कोल्ह्याला सोडू मित्रांनो, बर लांडगे कोल्हे काय असतील त्यांना सोडू आपण तिथं, काळजी करू.
पवारांचा 2019च्या विधानसभा निवडणुकीचा झंझावात सर्वश्रुत आहे. या विधानसभेसोबतच साताऱ्यातल्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत पवारांनी भर पावसात भाषण केलं. 80 वर्षांच्या राजकारण्यानं भर पावसात दाखवलेल्या जिद्द आणि चिकाटीनं साऱ्या महाराष्ट्राला भुरळ घातली आणि राष्ट्रवादीनं अनपेक्षित यश मिळवलं. यंदाही निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. त्यामुळे अनेकांना पावसात भिजण्याची संधी मिळाली. मग ते सुजय विखे असो की उद्धव ठाकरे.
बदललेलं नाहीये परभणीत, फक्त एक गोष्ट बदलले. काय बदलले? निशाणी. निशाणी काय? निशाणी काय?
2021मध्ये मात्र पंढरपूर पोटनिवडणुकीत फडणवीसांच्या सभेच्या वेळी पाऊस सुरू होता. त्यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फडणवीसांना आता पावसात भिजण्याची तुमची वेळ असल्याचं म्हटलं होतं. त्यावर फडणवीसांनी आपल्याला पावसात भिजावं लागत नसल्याचा टोला हाणला होता आणि ही जागा भाजपनं राष्ट्रवादीकडून खेचून आणली होती.
मला आता खासदार निंबाळकरजी म्हणाले, देवेंद्रजी आता पावसात सभा घेण्याची तुमची बारी आहे.
आपल्याला निवडणूक जिंकण्याकरता पावसात सभा घ्यावी लागत नाही.
एकेकाळी पावसामुळे प्रचार सभा आणि रॅल्या रद्द कराव्या लागायच्या, पण पवारांनी साताऱ्यातल्या सभेत इतिहास घडवला आणि सर्वांनाच पावसात भिजून सभा घेण्याचा मोह होऊ लागला. पवार भिजले तो पाऊस मान्सूनचा होता, तर आता नेते अवकाळी पावसात भिजून सभा घेत आहेत. अवकाळीचा पाऊस हा नुकसानकारक असतो, त्यामुळे या पावसात भिजलेल्या अजितदादांना काकांसारखा फायदा होणार की अवकाळीचा फटका बसणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam TV news.